रात्रीचे सव्वा बारा झाले होते त्या गर्द झाडीत रातगिळ्यांचा किरकिर आवाज सगळीकडे घुमत होता आणि त्या गर्द अंधारातल्या झाडीतून एक डांबरी रस्ता शहराकडे जात होता एकाही माणसाचा त्या रस्त्यावर वावर दिसत नव्हता आणि तेवढ्यात त्या अंधारात दूरवरून एक अंधुकसा उजेळ दिसत होता हळूहळू तो प्रकाश मोठा मोठा होत होता त्या रस्त्यावर दूरवरून एक पांढऱ्या रंगाची कार भरधाव वेगात येत होती विशाल आपली कार घेऊन रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघाला होता जेव्हा तो घरून निघाला तेव्हा त्याची आई त्याला सांगत होती विशाल आजची अमावस्या आहे रे नकोरे असल्या वंगाळवेळी प्रवास करू पण शिकलेल्या विशालवर याचा परिणाम होईल तर आश्चर्यच त्यानेही अमावस्येचा प्रवास केला नसता पण त्याचा एक मित्र रेल्वे स्टेशनवर त्याची वाट पाहत बसला होता बऱ्याच दिवसांनी त्या दोघांची भेट होणार होती त्याला घ्यायलाच तो निघाला होता आता तो शहराच्या बरेच दूर आला होता आणि तो ज्या रस्त्याने जात होता त्या रस्त्याबद्दल त्याने बरेच बरे वाईट ऐकले होते पण तरीही त्याचा विश्वास बसेना त्याच्यामध्ये ही गावातील लोकांनी निर्माण केलेली अंधश्रद्धा आहे आणि आता त्याची गाडी त्याने त्या रस्त्याला टर्न करून घेतली गाडी चालवताना थोडीफार भीतीही त्याला लागत होती कारण रस्ता सुनसान होता त्यात त्याच्या गाडी व्यतिरिक्त कुठलीही दुसरी गाडी त्याच्या आसपाससुद्धा भटकली नव्हती गाडीचा हेडलाईट जिथपर्यंत जात होता तेवढाच रस्ता त्याला दिसत होता आणि त्यात त्याचे लक्ष नेहमी समोरच्या त्या आरशात जायचे ज्यामध्ये मागच्या बाजूने त्या खाली सीट त्याच्या नजरेत येत होत्या पण नजर हटवल्यावर मात्र त्याला वाटायचे की आपल्या मागच्या सीटवर कोणीतरी बसले आहे त्याला वाटायचे की आपण जास्त विचार करत असल्यामुळे आपल्याला ते भास होत असावेत पण तो खरंच गाडी चालवायला लागला की मागे अंधारात अंदुकचं काहीतरी दिसायचं अगदी माणसासारखं भीतीने त्याच्या मनावरील केस ताट व्हायचे आपण या रस्त्याने येऊन काही चुकता नाही ना केली असं त्याला आता क्षणक्षण वाटायचे पुढे एक वळण होतं आणि अचानक गिअर काढताना त्याच्या हातावर कुणाचा तरी हात आला आणि अचानक झालेल्या या स्पर्शाने तो इतका घाबरला की त्याने झटकन तिकडे वळून पाहिलं पण गाडीमध्ये त्याच्याशिवाय कोणीच नव्हतं आपली छाती किती जोरजोराने धडधड करत आहे हे त्याला जाणवत होतं तो स्पर्श खूपच केळसवाना होता कारण त्या स्पर्शाने त्याचे पूर्ण अंग थरथर कापत होते त्याने गाडी भर रस्त्यात थांबवली गाडीतील लाईट चालू केला आणि घाबरत तो पूर्ण गाडीत पाहू लागला पण गाडीमध्ये त्याला त्याच्या व्यतिरिक्त कोणीही दिसत नव्हतं त्याने स्पर्श झालेल्या हाताकडे पाहिलं तेव्हा त्याला नखाने ओरबडल्यासारखे झाले गाडीमध्ये कुणीही नसताना कुणाचा स्पर्श त्याला कसा झाला हेच त्याला कळत नव्हतं त्याने त्याच्या समोरील फोन उचलून पाहिला आणि ते पाहून त्याची बोबळीच वळली कारण आता वेळ फक्त साडेबाराची झाली होती हो गॉड हे कसं शक्य आहे मी तर घरूनच बारा वाजता निघालो होतो मग अजून वेळ फक्त साडेबाराची त्याला वाटलं मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम असेल म्हणून त्याने त्याच्या हातावरील घड्याळात टाईम पाहिला तेव्हा त्याच्या घड्याळीतसुद्धा वेळ साडेबाराचीच झाली होती आता तो खरंच घाबरला होता त्याने पटकन त्याच्या मित्राला फोन लावला सुदैवाने फोन त्याला लागला होता दोन रिंग गेल्यावर त्याने फोन उचलला विशाल बोलायच्या आधीच त्याच्या मित्राने बोलणे चालू केले हॅलो अरे विशाल कुठे आहेस अरे दोन तास झाले आहेत वाट पाहून पाहून थकलोय त्यावर विशाल त्याला घाबरत म्हणाला अरे अनिकेत यार तुला काय सांगू मला काहीच कळत नाही आहे मी बरोबर बाराला निघालो होतो घरून आणि या रस्त्याने यायला मला साडेबारा झाले पण जवळपास मी दोन तास तरी या रस्त्याने प्रवास केला पण अजूनही माझ्या मोबाईलमध्ये वेळ साडेबाराचीच दाखवत आहे अरे काय बोलतोयस अडीच वाजायला आलेत तुझा मोबाईल वगैरे खराब झाला असेल म्हणून वेळ चुकीची दाखवत असेल अनिकेत म्हणाला तू समजत नाही आहेस अनिकेत माझ्या मोबाईलमध्ये वेळ चुकीची असू शकते पण माझ्या हातातील सुद्धा तसेच असणार का त्यामुळे सुद्धा वेळ चुकीची दाखवणार का नाही रे अनिकेत काळजीने म्हणाला आणि अनि तेवढ्यात अनिकेतला फोनमधून कसला तरी आवाज येत होता विशाल अरे तू एकटाच आहेस ना गाडीमध्ये हो रे एकटाच आहो पण काय झाले तुझ्या फोनमधून मला कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज येतोय रे असं वाटत आहे की दोन स्त्रिया आपापसात आप बोलत आहे काय अरे अनिकेत इकडे आधीच माझी पाचावर धारण बसले आहे त्यात तू आणखीन भर घालतोयच भीतीची विशाल घाबरत म्हणाला अरे खरंच विशाल थांबी तुला व्हिडिओ कॉल करतो म्हणजे सगळं स्पष्ट होईल आणि अनि अनिकेतने फोन ठेवला आता फोन ठेवल्यावर विशाल त्याच्या गाडीत पुन्हा घाबरत सगळीकडे बघू लागला पण त्याला कुठेच काही दिसत नव्हतं तेवढ्यात अनिकेतचा व्हिडिओ कॉल आला आणि तो रिसीव करत त्याच्याशी बोलू लागला काय यार अनिकेत कुठे काय पूर्ण गाडी रिकामी आहे मी तुला खरंच सांगतो प्लीज मला घाबरू नकोस पण पलीकडून अनिकेत बोलण्याच्या स्थितीत नव्हता त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलू लागले कारण मोबाईलच्या स्क्रीनवर त्याचा मित्र विशाल गाडीत एकटा नव्हता जिथे ड्रायव्हिंग सीटवर विशाल बसला होता त्याच्या मागच्या सीटवर दोन स्त्रिया बसल्या होत्या पण त्यांची रूपं मात्र फार भयानक होती असं वाटत होतं एखाद्या अपघातात त्यांचे चेहरे जखमी झाले असावे कारण त्यातील एका स्त्रीच्या डोक्याची कवटी दिसत होती दोघींचे चेहरे रक्ताने माकले होते आणि आता त्यांचं लक्ष अनिकेत वरच होतं त्याच्या तोंडातून शब्दसुद्धा निघत नव्हते हो तो फक्त इशाराने विशालला सांगत होता अरे तुझ्या मागे काहीतरी आहे तिकडे गाडीमध्ये विशाल मागे वळून पाहत होता पण त्याच्या नजरेला फक्त रिकाम्या सीट दिसत होत्या तेवढ्यात विशालचा फोन चालू बंद होऊ लागला आणि अचानक तो बंद झाला आता विशाल आणि अनिकेतचा संपर्क तुटला होता विशालने नाराजीने फोन समोर ठेवला आणि तो स्वतःशीच म्हणाला अनिकेत इतका का घाबरला होता आणि तो सारखा मागे कोणी आहे असा इशारा का करत होता खरंच त्याला मागं कोणी दिसलं असेल का त्याने पुन्हा एकदा समोरच्या आशात पाहिलं पण तिथे कोणीच नव्हतं त्याने पुन्हा गाडी चालू केली आणि स्पीड वाढवत रस्त्यावर घेतली आता त्याची भीती अनिकेतचा कॉल कट झाल्यापासून जास्तच वाढली होती मनात भलते सलते विचार येत होते गळाही सुकत आला होता पाणी पिण्यासाठी त्याने बाजूला ठेवलेल्या बॉटलकडे हात फिरवला पण पाण्याची बॉटल तिथे नव्हती त्याने आपली नजर फक्त दोन सेकंदच तेथून हटवली असेल आणि पुन्हा जेव्हा तो समोर बघू लागला तेव्हा त्याच्या साईडला रस्त्यावरून चालताना दोन स्त्रिया पाठमोऱ्या दिसल्या त्या स्त्रिया गाडीच्या खूपच जवळ आल्या होत्या त्याही अचानक त्यामुळे विशालला काही करायला वेळच मिळाला नाही तरी पण सवय असल्यामुळे त्याचे पाय आपसुकच ब्रेकवर गेले पण वेळ निघून गेली होती त्या दोन्ही स्त्रियांना गाडीची धडक बसली आणि त्या स्त्रिया गाडीखाली आल्या थोडीस दूर जाऊन गाडी जाग्यावर थांबली विशाल भीतीने इतका घाबरला होता की त्याला कळतच नव्हते की त्याच्यासोबत काय झाले तर आपल्याकडून दोन स्त्रियांचा अपघात झाला त्या जिवंत असतील का आता आपण चांगले फसलो कशालाच निघालो या रात्री विशाल स्वतःचीच बळबळ करीत होता त्याने स्वतःला सावरत गाडीचं दार उघडलं आणि तो बाहेर आला त्याने जेव्हा मागं पाहिलं तेव्हा रस्त्यावर त्याला कोणीच दिसलं नाही त्या स्त्रिया गाडी खाली आल्या होत्या त्याला वाटलं कदाचित अजूनही त्या गाडी खालीच असतील म्हणून तो घाबरतच खाली वाकून पाहू लागला पण गाडी खाली सुद्धा त्याला काहीच दिसलं नाही त्याला धक्काच बसला आणि जसा तो उठून उभा राहिला तेव्हा गाडीतील ते दृश्य पाहून त्याच्या मानेतून भीतीची एक शिरशिरी गेली गाडीत मागच्या सीटवर त्याच गाडी खाली आलेल्या स्त्रिया बसल्या हो होत्या फुटलेल्या डोक्याच्या रक्ताने माखलेल्या त्या एकमेकांसोबत काहीतरी बोलत होत्या आणि त्यांची ती भयानक आवाजातील बळबळ विशालला स्पष्ट ऐकू येत होती तो जोराने किंचाळला आणि जिकडे रस्ता मिळेल तिकडे धावू लागला विशालचा मित्र अनिकेत अजूनही स्टेशनवरच थांबून होता वाट पाहून पाहून तोही थकला होता अजूनपर्यंत विशालने यायला हवं होतं त्यात भीतीने त्याचीही पाचावर धारण बसली होती त्याला विशालच्या व्हिडिओ कॉलमध्ये जे दिसलं होतं ते नक्कीच अंगावर काटा आणणारे होते त्यानंतर विशालचा फोन बंद झाला होता विशाल किती मोठ्या संकटात आहे हे अनिकेतला जाणवलं होतं तो स्टेशनच्या बाहेर आला आणि एखाद्या वाहनाची वाट पाहू लागला सुदैवाने एक ट्रक त्याला त्या मार्गाने येताना दिसला त्याने घड्याळात वेळ पाहिली तर रात्रीचे आता तीन वाजत आले होते त्याने त्या ट्रकला हात दाखविला आणि तो विशालच्या घरी सकाळचे पाच वाजता पोहोचला त्याच्या आईला त्याने काहीच न सांगता तेथीलच एक दुचाकी घेऊन तो विशालचा शोध घेण्यासाठी निघाला एक दीड तासाच्या प्रवासानंतर विशालची गाडी त्याला रोडच्या बाजूला आडवी झालेली दिसली पण जेव्हा तो गाडी जवळ आला तेव्हा विशाल मात्र त्याला कुठेही दिसत नव्हता तो पुन्हा गाडीला केक मारून समोर गेला तेव्हा एक दोन किलोमीटर दूर गेले असता एक गाव त्याला लागले तेथील काही लोकांना त्याने विशालबद्दल सांगितले तेव्हा एकाने अनिकेतला सांगितलं एक तसाच दिसणारा माणूस मंदिराच्या दिशेने गेला होता म्हणून अनिकेत त्या मंदिराकडे गेला असता विशालची हालत पाहून अनिकेत भीतीने गागरून गेला विशालचे पाय काट्याने रक्तबंबाळ झाले होते कोळघ्यावर बसून तो कधी हसत होता तर कधी रडत होता कधी डोळे मोठे करून भूतभूत म्हणून ओरडत होता आपलाच हात दातांनी चावत होता तो जिवंत होता पण तो आता आधीसारखा राहिला नव्हता मित्रांनो ही थरारक भयकथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भेटूया लवकरच अशाच एक थरारक भयकथेसोबत